नाशिक येथे काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष हाजी तन्वीरखान तांबोळी यांच्या वतीने विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा. नाशिक, वसीम जारा, नाशिक. जिल्हा काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीने रविवार दिनांक तेरा गंजमाळ येथील रोटरी हॉलमध्ये दहावी व बारावीत उत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ब्रिजकिशोर दत्त होते. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार शिरीष कोतवाल यांनी जिल्ह्यातील अनेक विद्यार्थ्यांनी देशपातळीवर आपले नाव उज्ज्वल केले आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये नाशिक जिल्हा कायम अग्रेसर असतो. त्यामुळे अशा कार्यक्रमाने विद्यार्थ्यांना उत्साह मिळतो, प्रेरणा मिळते. असे कार्यक्रम वारंवार काँग्रेस पक्षाकडून भविष्यात केले जातील असे सांगितले. तर विद्यार्थ्यांचा सत्कार केल्यामुळे विद्यार्थ्यांना एक नवीन प्रेरणा मिळते. भविष्यात अल्पसंख्याक विभागाच्या वतीने विविध स्पर्धा परीक्षांसाठी विशेष मार्गदर्शन शिबिरे आयोजित करण्यात येतील अशी माहिती शहराध्यक्ष ॲडव्होकेट आकाश छाजेड यांनी दिली. उद्योजक तथा अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष हाजी तन्वीरखान तांबोळी यांनी प्रास्ताविक केले. अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांचा सध्या शिक्षणाकडे कल असून अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी प्रगती केली आहे. आसिफ शेख व भालचंद्र पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी जिल्ह्यातील शंभर विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकाचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेविका वत्सला खैरे, युवक काँग्रेसचे स्वप्नील पाटील, स्वाती जाधव, संतोष ठाकूर, समाजसेवक नदीम मणियार, सलीम शेख, सलीम तांबोळी, तहसीन मणियार, शब्बीर खाटीक आदी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी वसीम झारा, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.